या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी, अनेक क्रांतिकारांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. कित्येक क्रांतिकारांनी तर आपल्या प्राणाची आहुतीसुद्धा दिलेली आहे. असे हे महापुरुष वेळोवेळी या ठिकाणी वेगवेगळ्या समाजामध्ये पूजले जातात आणि या महापुरुषांच्या आदर्शावर हा संपूर्ण देश चाललेला आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये काही अज्ञानी व्यक्तींकडून किंवा अज्ञानी मुलांकडून या ठिकाणी आक्षेपार्ह व्हिडीओ तयार करून त्या पोस्ट केल्या जातात आणि या आक्षेपार्ह व्हिडिओच्या माध्यमातून अनेक दंगली या ठिकाणी या महाराष्ट्रात, या देशामध्ये इथं घडलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी या देशाला ज्यांनी संविधान दिलं असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी आक्षेपार्ह व्हिडिओ तयार करून या ठिकाणी एक समाजाला एक नको तो संदेश देण्याचं काम या ठिकाणी या समाजकंटकांकडून होत आहे. या समाजकंटकांना वेळीच आवर घालावा यासाठी आज या ठिकाणी सायबर गुन्हे क्राईम शाखेला आम्ही रयतराज संघटनेच्या माध्यमातून एक निवेदन दिलेलं आहे. त्रास संस्थेनं या ठिकाणी या महापुरुषांच्या आक्षेपार्ह बदनामीकारक व्हिडिओ जी तयार केलेली आहे अशांच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही आत्ताच PI साहेबांशी सुद्धा बोललो, सायबरचे जे PI साहेब आहेत यांच्याशी सुद्धा बोललो. या दोघांनी आश्वासन दिलेलं आहे काही वेळातच या ठिकाणी ज्या बदनामीकारक व्हिडिओ तयार केलेले आहेत ह्या दोन्ही व्हिडिओ या अकाउंटवरून डिलीट होतील आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पुन्हा दिसणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी अशा पद्धतीनं जे काय समाजकंटक व्हिडिओ तयार करतायत यांना मी संदेश असा देईन की समाजामध्ये दुफळी निर्माण करायचं काम कुणी या ठिकाणी करू नये आणि जर केलं तर रयतराज संघटना किंवा साताऱ्यातील नागरिक अशा पद्धतीची ही दुफळी निर्माण करणाऱ्या नागरिकांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.